केलं का चालू?
केलं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक मगर AGRICOZ आज तुम्हाला पुन्हा एकदा घेऊन आलो आहे सातारा जिल्ह्यातील एक अ, चांगलं एक प्रसिद्ध गाव आहे शेतीसाठी, जळगाव नावाचं, कोरेगाव तालुक्यातील. त्या गावामध्ये आज मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे. एक अ, आज आपल्याबरोबर एक तरुण प्रगतशील शेतकरी आहेत, श्री प्रकाश जाधव सर आज आपल्याबरोबर आहेत. तर त्यांनी एक अ, चांगला असा फ्लॉवर केलेला आहे. तर या फ्लॉवर ते नेहमी फ्लॉवर फ्लॉवरचं उत्पादन घेत असतात. तर फ्लॉवरची शेती करत असताना आपल्या AGRICOZची त्यांना कशा प्रकारे मदत झालेली आहे याच्या पण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, आपण आपला फ्लॉवर आहे, साधारणतः किती किती आपण फ्लॉवर लावलेला आहे?
हा पाच हजार आळा आहेत आपलं.
पाच हजार आहे.
हां.
अ, आपण कुठला प्रोडक्ट वापरला आपला AGRICOZचा?
डेक्सोलाचा.
डेक्सोला वापरलेला. आपण अ, किती वापरले एवढ्याला?
पाच हजार आळ्याला पाच हजार आळ्याला मी एक लिटर वापरला.
एक लिटर ड्रिपनं सोडलेलं.
हा तसा एकरी एक लिटर आहे, पण आपण दहाच गुंठा आहे, आपण एक लिटर सोडून दिला पा हां
हां, एक लिटर सोडून दिलं होतं. आणि आपण ड्रिपनं वापरलेलं.
हां ड्रिपनं वापर.
सोडल्यानंतर आपल्याला कितव्या दिवशी रिझल्ट आला?
हा जर प्लॉट जर तुम्ही बघितला ना आत्ता, तर हा प्लॉट माझा एकच महिन्याचा आहे.
एक महिन्याचा फक्त प्लॉट.
हां, आणि तिथे एक शेजारी प्लॉट दिसतो ना, ते लागण आमची संघ आहे.
हां हां हां
कोण पण सांगेल की हा प्लॉट आणि त्या प्लॉट किती फरक आहे.
हां हां
हे मी वीस दिवसानं सोडला, म्हणजे लागण करून वीस दिवसानं हे खत सोडलं आणि आत्ता दहा दिवस म्हणजे एक महिना झाला एक तारखेला, तर आठ आता आठ ते दहा दिवसात आम्हाला एवढा रिझल्ट आला.
हां हां
काळोखी, चकाकी आणि त्याचा बुंदा
बुंदा बुंदा जाड झाला चांगला.
बुंदा जाड झाला चांगला, पानं फ्रेश, टकळाई बघा पानात काय दिसते पूर्ण पा चकाकी किती आहे पानाला, पानाची जाडी.
पानामध्ये काय फरक पडला? हां, पानाची जाड चांगली पडली. हां हां. आ, बाकीचे पण आता आपल्या भागात भरपूर फ्लॉवर उत्पादक आहेत, त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
हां, हेच आपलं डेक्सोला कंपनी चांगली आहे.
हां
ते काळू म्हणजे प्रोडक्ट चांगलं आहे.
हां, प्रोडक्ट चांगले.
ह्याच्या आधी मी नव्हतं वापरलं, मी पहिल्यांदाच हे वापरले.
हां हां
पहिले मी आपल्या रेग्युलर खत वापरत होतो, पण आता मी मिलाजबरोबर हे घेतलेलं आणि एकोण एकोणीस, पण जसं वापरल्यापासून याला रिझल्ट आहे.
हां हां हां
दहा दिवसात माझं झाड असं काढायल्यासारखं झालं. म्हणजे हे स्टेप जर असते ना, ही स्टेप कशी असते मध्ये, ही फ्लावरच्या ह्याच्यात असते, म्हणजे काढाय आल्यावानी वाटतंय झाड आत्ता, पण ती झाड आत्ता आपलं अजून एकच महिन्याचं आहे.
हां काढाय आल्यावाने. हां बरोबर.
म्हणजे
सगळ्यात महत्त्वाचं पानाच्या साईजला चांगला फरक पडला.
हां, पाना साईजला म्हणजे जेवढं झाड मोठं, जेवढा बुंदा मोठा तेवढा तुमचा गड्डा पोसावा, चांगला फायदा भेटला.
हां, एकंदरीत तुम्हाला डेक्सोलाचा चांगला फायदा झालेला आहे. धन्यवाद सर.
हो.
अं, तर शेतकरी मित्रांनो, एक आपल्याबरोबर एक तरुण प्रगतशील शेतकरी होते, त्यांनी आपल्याला डेक्सोलाची अतिशय चांगली माहिती दिलेली आहे. अं, जे लोक फ्लॉवर उत्पादन घेतात त्यांनी ज जरूर हा इंटरव्ह्यू बघावा पूर्ण. स सरांनी अतिशय चांगली माहिती सांगितलेली आहे. कधी आपण नक्की डेक्सोलाचा वापर करायचा आहे आणि आपल्याला झाड तयार करण्यासाठी आपल्याला त्याचा कसा फायदा होणार आहे. अं, नक्की संपूर्ण माहिती पहा. धन्यवाद.